महाविकास आघाडीच्या बैठकीचा आजचा दुसरा दिवस आहे. मुंबईतल्या बीकेसीमध्ये कालपासून हे बैठकांचं सत्र सुरू आहे. मुंबईतल्या छत्तीस जागांपैकी अठ्ठावीस ते तीस जागांवर महाविकास आघाडीचं एकमत झाल्याची माहिती सूत्रांनी झी चोवीस तासला दिली. तर सहा ते सात जागांवर तिढा कायम असल्याचं समजतंय. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये सहा ते सात जागांवरचा तिढा सुटणार का हे पाहावं लागणार आहे. दरम्यान आघाडीत एकमत असून शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांना हरवण्याच्या दृष्टीनं आम्ही पावलं उचलत असल्याचं राऊतांनी म्हटलंय.
महाविकास आघाडीतले तिन्ही घटक आणि आमचे इतर मित्र पक्ष आम्ही अत्यंत व्यवस्थित चर्चा करून सीट टू सीट प्रत्येक जागेवर चर्चा करतो की कोण जागा जिंकेल. आता इतक्या मोठ्या राज्यामध्ये आघाडीमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून मतभेद नाही तर दुमत असू शकतं. अशाच जागा ह्या नंतर चर्चेला येतील, पण त्या फार नाही आहेत. ओव्हरऑल आमच्याकडे जागा वाटपासंदर्भात एकमत जास्त आहे. लोकसभेत सुरळीत पार पडलं, सुरळीत पार पडल्यामुळे मोदींचा पराभव maharashtra त झाला. यावेळेला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या त्रिकुटाचा पराभव आम्ही करू, त्या दृष्टीने आमची पावलं आहेत.
Zee twenty-four Taas.